आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात आज मतदान घेण्यात आलं. राज्यात आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, माढा, हातकणंगले, लातूर आणि उस्मानाबाद या 11 मतदारसंघात मिळून 258 उमेदवारांचं भवितव्य मतदानयंत्रात बंद झालं. आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत महाराष्ट्रात सरासरी 53.40% इतकं मतदान झालं. अनधिकृत विक्रेत्यांविरुद्ध कठोर कारवाई करताना मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं काल नागपूर ते CSMT Mumbai दरम्यान धावणाऱ्या ट्रेन क्रमांक 12290 मध्ये विशेष मोहीम राबवली. मोहिमेचं नेतृत्व R. Hussain, सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक यांनी केलं. पथकात 3 मुख्य वाणिज्य निरीक्षक आणि 2 RPF कर्मचारी सदस्यांचा समावेश होता. मोहिमेदरम्यान पथकानं अनधिकृतपणे खाद्य पेय पदार्थ विकणाऱ्या 5 विक्रेत्यांना पकडून RPFकडे सुपूर्द केलं. नागपूरमधील डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या 32व्या स्थापना दिनाचं औचित्य साधून गरजू रुग्णांना येत्या 9 मे रोजी गामा ई रेडिएशनची सुविधा देण्यात येणार आहे. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य भैयाजी जोशी, एम्स हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक डॉक्टर प्रशांत जोशी, वेस्टर्न कोलफील्डचे अध्यक्ष आणि प्रबंध संचालक जयप्रकाश द्विवेदी प्रामुख्यानं उपस्थित राहणार असल्याची माहिती आज नागपुरात झालेल्या पत्रपरिषदेत देण्यात आली. 3 नवीन फौजदारी कायदे 2023 या विषयावरील प्रचार प्रसार कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज सकाळी वर्ध्याच्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या विधी विभागामार्फत जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. कुलगुरू प्रोफेसर कृष्णकुमार सिंग यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीची सुरुवात केली. भारतीय न्यायिक संहिता 2023, भारतीय नागरी संरक्षण संहिता 2023, भारतीय साक्ष्य कायदा 2023 यांची माहिती या दरम्यान प्रसारित करण्यात आली. याच कार्यक्रमाअंतर्गत उद्या सायंकाळी 4 वाजता डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी भवनातील कस्तुरबा सभागृहात न्याय आणि नागरी सुरक्षा कायद्यांचे नवे आयाम या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात येणार आहे. विदर्भात गेल्या काही दिवसांपासून आलेली उष्णतेची लाट आज असलेल्या ढगाळ वातावरणामुळे काहीशी ओसरली. आज विदर्भातील सर्वाधिक तापमान अकोला इथं 43.7 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपूर इथं 38.1 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. नागरिकांना उष्माघाताचा त्रास होऊ नये यासाठी आरोग्य विभागानं जिल्ह्यातील सर्व शासकीय आरोग्य संस्थांमध्ये उष्माघात कक्ष सुरू केले आहेत. आज भंडारा आणि नागपूर जिल्ह्यात सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसानं हजेरी लावली, तर चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट झाल्याचं वृत्त आहे. यामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला. उद्या विदर्भातील सर्व जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळी पाऊस पडण्याची तर अमरावती, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात विविध ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.